नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मोहित जैन. आपण या व्हिडिओद्वारे खूप कॉमन स्किन कंडिशनशी मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. कॉमन स्किन कंडिशनचं नाव आहे मेलाझ्मा म्हणजेच वांग. तर ही व्हिडिओ आपण तीन भागात डिस्ट्रीब्यूट करूया आणि समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिला भाग म्हणजे मेलाझ्मा म्हणजे काय, हो होतो कुठं. दुसरा भाग म्हणजे मेलाझ्मा होण्याची कारणं काय आणि तिसरा भाग म्हणजे मेलाझ्मावर आपल्याकडे काय ट्रीटमेंट घेतली जाते, आधुनिक पद्धतीने आणि आयुर्वेदिक पद्धतीने काय ट्रीटमेंट आपण देतो, हे आपण ह्या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. तर पहिला भाग मेलाझ्मा म्हणजे काय आणि हा होतो कुठं. मेलाझ्मा म्हणजे ब्लॅकिश ब्राउनिश स्पॉट्स आणि याचे होण्याचे जी जागा आहे ती आपण मोस्टली गालाच्या साईडवर, नाकाच्या ह्या साईडवर, अप्पर लिड्सच्या ह्या साईडवर आणि फोरहेडवर, तर हा मेलाझ्मा इथं पसरतो. या व्हिडिओचा दुसरा भाग म्हणजेच मेलाझ्मा वांग होण्याचे कारणं काय. कारणं बघण्याच्या आधी आपण विभाजन जर केलं ॲज कम्पेअर टू मे फिमेल्स आणि मेल्समध्ये, फिमेल्समध्ये हा नाईंटी पर्सेंट आढळून येतो आणि मेल्समध्ये हा दहा टक्के आढळून येतो. होण्याची कारणं काय? Mainly pregnancy, thyroids, P C O D, P C O S सारख्या ट्रीटमेंटसाठी घेतलेले मेडिसिन्स, ओबेसिटी आणि ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स जास्त प्रमाणात घेणे, म्हणजेच तोंडावाटे ज्या गर्भनिरोधक गोळ्या घेतल्या जातात त्याच्यामुळे हा वांग होऊ शकतो. आणि सेकंड भाग बघायला गेलं skin care, improper use of cosmetic products, स्टेरॉइडचं प्रमाण अतिप्रमाणात वापरणे म्हणून हे मेलाझ्मा आणि ओव्हर एक्सपोजर, सन एक्सपोजर, त्याच्यामुळे जे यू व्ही रेज किंवा सनरेज असतात ते आपल्या स्किन्समध्ये किंवा सेल्समध्ये जाऊन तिथल्या पिगमेंट्सला अफेक्ट करतात, त्याच्यानेही मेलाझ्मा होऊ शकतो. या व्हिडिओचा तिसरा भाग म्हणजे ट्रीटमेंट. याच्यावर काय ट्रीटमेंट घेतली जाते? पेशंट जेव्हा येतात आपण त्यांच्या कंप्लेंटनुसार आपण त्यांना ट्रीटमेंट सजेस्ट करतो किंवा देतो. आता काही पेशंट येतात की सर हा डाग किंवा हे मला जे पसरते किंवा पिगमेंटेशन हे माझं शरीरावर पसरतं आहे, हे मला सहा किंवा सात महिन्यापासूनच होत आहे, तर त्याच्यावर आपण वेगळी ट्रीटमेंट करतो. आणि काही पेशंट येतात की सर हे मला सहा वर्षापासून, सात वर्षापासून किंवा दहा वर्षापासून, याच्यावर आपण वेगळी ट्रीटमेंट घेतो. जे नवे आहेत किंवा सहा महिने, सात महिने, एक वर्षपर्यंतचे डाग आहेत त्याच्यावर आपण आधुनिक पद्धतीने त्याच्यावर आपण ट्रीटमेंट ट्रीट करतो. आणि जे जुने आहेत सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष, याच्यावर आपण संपूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने पोटावाटे जे औषध दिले जातात त्याच्यावर आपण ट्रीटमेंट करतो.